आहे Maharastra माझा, आहे Maharastra माझा, याचा आहे मला अभिमान. माझी मायबोली मराठी, मी गाते तिचे गुणगान. ज्यांनी राखली मराठी ते शिवबा, ज्यांनी राखली मराठी ते शिवबा, माझ्या जिजाऊची संतान. लढले स्वराज्य घडविण्यासाठी, दिला स्त्रियांना सन्मान. ही संतांची हो भूमी, ही संतांची हो भूमी, वाढवी मनाचा स्वाभिमान. झेंडा सदा फडके केशरी, माझ्या मराठीची तो शान. कित्येक लढले मातीसाठी, कित्येक लढले मातीसाठी, दिले जीवाचे बलिदान. नसा नसातून वाहे मराठी, बनूनी देवाचे वरदान. मराठी भाषा माझी साजरी, मराठी भाषा माझी साजरी, संस्कृती जणू सुखाचे पान. जतन करू भाषा मराठी, राखू सदैव तिचा मान, राखू सदैव तिचा मान. आपल्या सर्व मराठी बांधवांना मराठी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.